आगामी निवडणुकांसाठी खोपोलीतील इच्छुकांनी कामाला लागावे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांचे पदाधिकाऱ्यांना आवाहन. काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या अध्यक्षतेखाली खालापूर तालुका आणि खोपोली शहर काँग्रेस कमिटीची आढावा बैठक शुक्रवारी दिनांक तीन रोजी खोपोली येथे पार पडली. तिला कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत म्हणाले, मलाही अनेक राजकीय पक्षांच्या ऑफर्स आल्या, पण सर्व नाकारल्या आणि काँग्रेसच्या विचारांशी ठाम राहिलो. आता ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी आत्मविश्वास वाढवा आणि लोकांपर्यंत जा. काँग्रेसचे हात सबके साथ हे सर्वसामान्यांना पटवून द्या. यावेळी झालेल्या चर्चेत अनेक कार्यकर्त्यांनी सांगितले की सोशल मीडियाचा अधिकाधिक वापर करून तरुणांना पक्षाशी जोडावे लागेल. यंदा खोपोलीमधून सात ते आठ नगरसेवक निवडून येऊ शकतात, अशीही आशा यावेळी व्यक्त केली गेली. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मिलिंद पाटगावकर, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष निखिल ढवळे, खोपोली शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, खालापूर तालुका अध्यक्ष देविदास म्हात्रे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, खोपोली, खानापूर, रायगड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.